राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, जुने विरुद्ध नवे, बाळासाहेब शेटे विरुद्ध Dilip Mohite. दोन हजार बारा सालच्या जिल्हा परिषद निवडणुकीतल्या तापलेल्या राजकारणाची ही रंजक कहाणी. पुणे जिल्हा दूध संघातल्या तापलेल्या दुधाच्या झळा झेडपीच्या निवडणुकीत मोहितेंना बसल्या तरी त्यावर थंड फुंकर मारण्यात त्यांना यश आलं. ते कसं पाहणार आहोत आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, आपण पाहतात KHED Times. गाजलेल्या सात लढती या मालिकेच्या तिसऱ्या भागात आपलं स्वागत. आजच्या भागात आपण दोन हजार बारा साली झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीतील Wada Kadus या गटातल्या लढतीचा आढावा घेणार आहोत. दोन हजार बाराच्या निवडणुकीत राष्ट्रवादी विरुद्ध इतर पक्ष असा सामना तर रंगलाच, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या बंडाळी आणि अंतर्गत राजकारणामुळे हा सामना राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असाच पाहायला मिळाला. त्याची प्रचिती खऱ्या अर्थानं Wada Kadus या गटात आली. खेड तालुक्याचा पश्चिम भाग म्हटलं की राजकारणात एक नाव प्रकर्षानं पुढे यायचं, ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय बाळासाहेब शेटे. पश्चिम पट्ट्याच्या विकासात निर्णायक भूमिका बजावल्यामुळे या भागात त्यांचा दबदबा होता. परंतु दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये शेटेंनी तत्कालीन आमदार Dilip Mohite यांच्या विरोधात दंड थोपटले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडली. हे वरवर दिसत असलं तरी प्रत्यक्षात ही राजकीय लढाई बाळासाहेब शेटे विरुद्ध Dilip Mohite अशीच दिसली. पुढे जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या. स्वर्गीय बाळासाहेब शेटे यांचे चिरंजीव चंद्रशेखर शेटे हे Wada Kadus गटात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, परंतु त्यांच्या तिकिटाला मोहितेंनी विरोध केला. तिकीट वाटपामध्ये आमदार मोहितेंच्या शब्दाला मान मिळाला. राष्ट्रवादीचं तिकीट कडूसच्या अशोक शेंडे यांना मिळालं. पक्षानं डावलल्यानंतर शेटेंनी अपक्ष मैदानात उतरण्याचं ठरवलं. त्यामुळे या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडलेली दिसली. या गोष्टीचा फायदा इतर उमेदवारांना होणार अशी परिस्थिती होती. शिवसेनेनंही या गटात जोर लावला होता. कडूसच्या नितीन जाधव यांना सेनेनं मैदानात उतरवलं. बहुजन समाजवादी पार्टीचे संदीप जाधवही नशीब आजमावत होते. एवढंच नाही तर अपक्ष उमेदवारांचीही हजेरी या गटात होती. फक्त हजेरीच नाही तर राजगुरुनगरचे माजी सरपंच Atul Deshmukh हे अपक्ष उमेदवार मतदानाच्या आकडेवारीत दुसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यामुळे या गटातलं राजकारण कसं आणि किती फिरलं असेल याचा अंदाज येतो.
त्यावेळेस दोन हजार बाराला शांताराम बापू गारगोटे हे निवडणूक लढणार होते आणि बापूंच्या कॅम्पेनिंगसाठी आम्ही सगळेजण जमा झालतो. शिवसेना पक्षाची उमेदवारी ही बापूंना मिळेल अशी अपेक्षा होती. तिथे माझे अत्यंत जवळचे सहकारी नितीन जाधव हे शिवसेनेकडनं तिकीट मागत होते.
आणि या प्रक्रियेमध्ये आम्ही कॅम्पेनिंगमध्ये फिरत होतो. ते त्या भागातल्या ठाकरवाड्या असतील, काही लोक असतील, काही माणसं असतील, यांच्या मताच्या डिवायडेशनचा नमुना आमच्याकडे तयार झाला होता की हे मतं कशी जातील, काय जातील, मताचा फ्लो कसा आहे, नातंगोतं कसं आहे. आणि शांताराम बापूंना त्या याच्यामध्ये डावललं गेलं त्या प्रक्रियेमध्ये. आणि मग शांताराम बापूंच्या जवळचे आणि माझ्या काही जवळचे असे मित्रपरिवार आला. त्यामध्ये वाडागाव असेल, Kadus असेल, दोंदे असेल, वडगाव असेल, या भागातली, चांडोली या भागातली लोकं आली. आणि मग त्यांनी आणि बापूंनी पण त्याला म्हणजे भरीला घातलं आणि म्हणले आता तू लढ. तर त्या ती एक गोष्ट आणि जिल्हा परिषद पंचायत समिती लढाव्यात म्हणून माझ्या काही जे हितचिंतक होते, जे वयाने मोठे होते, त्यांना ते मानसिकता होती की अतुलने एखादी जिल्हा परिषद क्रॅक करावी. आणि मग त्यावेळेस आम्ही या निवडणूक लढवायचा विचार केला आणि त्या निवडणुकीमध्ये आलो. तिथे शिवसेनेची उमेदवारी नितीनजी जाधव यांना मिळाली होती. त्यांचे वडील पूर्वीचे त्या भागातले जिल्हा परिषद सदस्य म्हणून होते, त्यांचा प्रभाव देखील होता त्या याच्यावरती. आणि मग बाळासाहेब शेटेंचे चिरंजीव म्हणून शेखरभाऊ शेटे त्या निवडणुकीत आले. त्यावेळेस शेखरभाऊ आणि माझं काय असे फार मैत्रीचे किंवा सलोख्याचे संबंधही नव्हते, एक हायबायची ओळख होती आणि ते त्यांच्या पद्धतीने निवडणूकमध्ये पुढे आलते. आणि मी या सर्व लोकांचा एक सहकारी म्हणून त्या ठिकाणी आलतो, पुढं आलतो. आणि त्याच्यामध्ये मग राष्ट्रवादीची उमेदवारी ही अशोकराव शे शेंडे त्यांना मिळाली. आता अशोक भाऊ राहिले नाही, पण त्यांना ती उमेदवारी मिळाली.
Wada Kadus या जिल्हा परिषद गटात एकूण मतदान होतं पस्तीस हजार दोनशे त्र्याहत्तर, त्यापैकी बावीस हजार नऊशे नऊ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाचा टक्का हा चौसष्ट पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतका होता. सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुला असल्यामुळे या गटात चुरशीचा माहोल होताच, परंतु निकाल हातात आल्यानंतर सगळ्यांचे डोळे मोठे झाले. अपक्ष उमेदवार अतुल देशमुख यांना या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकाची पाच हजार सातशे अकरा मतं पडली. बाळासाहेब शेटे यांचे चिरंजीव चंद्रशेखर शेटे हे पाच हजार सहाशे एकोणीस मतं घेत तिसऱ्या क्रमांकावर राहिले. शिवसेनेच्या नितीन जाधव यांना तीन हजार आठशे त्रेसष्ट मतं पडली, तर किसन गोपाळे यांना आठशे पस्तीस आणि बसपाचे संदीप जाधव यांना अवघी दोनशे बेचाळीस मतं पडली. मतविभागणीचा फॅक्टर या गटात परफेक्ट चालला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अशोक शेंडे यांचा नऊशे एकवीस मतांनी विजय झाला. त्यांना सहा हजार सहाशे बत्तीस मतं पडली.
या निवडणुकीमध्ये पुढे जाताना मतांची जी एक एकूण टक्केवारी आहे किंवा एकूण झालेली मतं आहेत ती तीन सव्वा तीन हजार मतं ही शिवसेना पक्षाला राहिली. मला पाच हजार आठशे मतं पडली आणि शेखर भाऊंना ती साधारणतः पाच हजार दोनशे मतं झाली आणि अशोकराव शेंडेंना सहा हजार दोनशे झाली. चारशे मतांनी अशोक भाऊंचा त्या ठिकाणी, चारशे ते पाचशे मतांनी काहीतरी अशोक भाऊंचा त्या ठिकाणी विजय झाला. तर अशी ती निवडणूक झाली होती. आणि त्याच्यामध्ये त्या भागाचा जो वर्गवारी आहे त्याच्यामध्ये आदिवासी समाजाचा विशेष करून ठाकर समाज हा फार मोठा त्या प्रमाणात आहे. एस सी एस टीचं मतदान मतदान एस सीचं मतदान जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि मराठा बहुल वर्ग आणि माळी समाजाचं एक मतदान आहे, तीन साडेतीन हजार माळी समाजाचं मतदान आहे, ओबीसी समाजाचं. असा तो सगळा भाग असल्यामुळं त्याला आम्हाला त्या कॅम्पेनिंगच्या त्या त्या मेथड त्यावेळेस वापरायला लागल्या आणि अगदी निसटता पराभव झाला. त्याच्यामध्ये आमच्या काही पेट्या फुटल्याचे आरोप आम्ही त्या काळात केले होते. त्याच्या निवडणुकीचे रिट पिटिशन आम्ही केली, त्याच वेळेस आम्ही अर्ज दिले आणि अनेक संशयास्पद गोष्टी होत्या. पण नंतर या रिट पिटिशनचा, इलेक्शन पिटिशनचा जो निकाल आहे तो दहा वर्षांनी बोर्डावर आली. ज्यावेळेस मी परत दुसऱ्यांदा मला वाटतं वाशर नाही पडलं, मी जिल्हा परिषद सदस्य होतो, माझा कार्यकाल संपायला आला होता, त्यावेळेस ती बोर्डावर आली. पण आमच्याकडे पुरावे चांगले होते, मग ती आम्ही विड्रॉलची मागणी केली, कारण आता अशोकराव पण राहिले नाही आणि नंतर त्याच्यात काय अर्थ राहिला नाही त्या निवडणुकीच्या ह्याच्यात. मग आम्ही त्यातनं विड्रॉल ती हे केली आम्ही त्यातनं, अशी ती निवडणूक झाली. आणि त्या लढतींमध्ये गावानी आपण पाहिलं असेल की अशोकराव शेंडेंना चांगला कल दिलता Kadus गावनी, कारण ते इकडं आमच्या पंचायत समिती गंज होता Wada, त्याच्यामध्ये ते बॅकला होते अशोकराव, पण त्यांच्या गावच्या दहा पेट्यांमध्ये ते फार पुढे गेले. पण ते पुढे जात असताना त्या पेट्यांचे जे टॅग होते ते सगळे कोरे होते आणि ते कोरे टॅग असल्यामुळं मग आमचा संशय बळावला. आणि त्याच याच्यातला जो टॅग नंबर एक होता तो मुतारीमध्ये सापडला होता पडलेला. तर गहाळ झालेला जो टॅग आहे तो बाहेर पडला तर त्या पेटीला तो टॅग नसला पाहिजे, तिथं कोरा जोडलेला होता. म्हणून आमचा संशय बळावला की याच्यात काहीतरी गडबड झाली, हस्तक्षेप झाला. आणि त्यावेळेस त्या मुतारीच्या जवळ काही त्या मेणबत्त्या, ते लाख असं मटेरियल सापडल्यामुळं मग ते आम्ही पिटिशनमध्ये गेलतो. अशा पद्धतीने ती निवडणूक झाली, चांगली चुरशीची निवडणूक झाली. आणि ती निवडणूक मी साधारणतः एक बारा तेरा दिवसात क्रॅक केली ती.
दोन हजार बाराच्या निवडणुकीत सगळ्यात हाय व्होल्टेज राजकारण Wada Kadus गटामध्ये पाहायला मिळालं. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना खऱ्या अर्थाने या गटामध्ये रंगला. पक्षात पडलेल्या उभ्या फुटीनंतरही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या गटावर आपलं वर्चस्व टिकून ठेवण्यात यश आलं. परंतु पश्चिम पट्ट्यातल्या बदलत्या राजकीय समीकरणाची अनेक लक्षणं ही निवडणूक दाखवून गेली. विशेष म्हणजे चंद्रशेखर शेटे या निवडणुकीत तिसऱ्या स्थानावर राहिले. शेटे आणि मोहितेंच्या व्यतिरिक्त Atul Deshmukh हा भविष्य काळातला पर्याय या निवडणुकीतून समोर आला. पश्चिम पट्ट्यातील राजकीय हवा बदललेली दिसली. या लढतीची हाय व्होल्टेज स्टोरी तुम्हाला कशी वाटली? स्वर्गीय बाळासाहेब शेटे आणि माजी आमदार Dilip Mohite यांच्यात राजकीय कारकिर्दीबद्दल तुम्हाला काय वाटतं? Wada Kadus गटात झालेल्या या लढतीचा फायदा पुढे अतुल देशमुखांच्या राजकीय कारकिर्दीसाठी किती महत्वाचा ठरला, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.